कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए हे लागल्यानंतर खरंच लगेच अटक होते का आणि त्याबाबत सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचे काय जजमेंट आहे हे आजच्या भागात जाणून घेऊया. सर्वप्रथम I P C section चारशे अठ्ठ्याण्णव ए हे काय आहे हे जाणून घेऊया. I P C Indian Penal Code section चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजेच नवीन आता नवीन कायदा बदलला आहे, म्हणजे भारतीय न्याय संहिता सेक्शन पंच्याऐंशी शहाऐंशी खाली, म्हणजेच बी एन एस सेक्शन पंच्याऐंशी शहाऐंशी जो आता नवीन बदललेल्या सुधारित कायद्यानुसार एखाद्या विवाहित महिलेचे तिला होणाऱ्या छळापासून व क्रूरतेपासून तिचे रक्षण करण्यासाठी I P C section चारशे अठ्ठ्याण्णव हे आहे. हे एक प्रकारचे फौजदारी स्वरूपाचे कलम आहे. एखादी विवाहित महिला, त्या विवाहित महिलेला तिचा पती किंवा त्या पतीचे नातेवाईक हे तिचा मानसिक, शारीरिक किंवा मानसिक छळ करत असतील किंवा तिच्याकडनं हुंडा मागणी करत असतील किंवा त्या विवाहित महिलेस मारहाण, धमकी, उपासमार किंवा तिचा सतत अपमान करत असतील, तसेच त्या विवाहित महिलेस आत्महत्येस प्रवृत्त करण्यासारखे कृत्य करत असतील, तसेच किंवा त्या विवाहित महिलेस तिचा पती किंवा पतीचे नातेवाईक तिच्या जीविताला किंवा आरोग्याला धोका निर्माण होईल, इजा निर्माण होईल अशा प्रकारचे कृत्य करत असतील तर I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए हे लागू होते. आता हे फौजदारी स्वरूपाचे कलम असल्यामुळे ह्यास शिक्षेची तरतूद असणारच आहे. आपल्या सर्वसामान्यांच्या भाषेमध्ये एका विवाहित महिलेचं तिच्या पतीविरुद्ध आणि तिच्या किंवा तिच्या सासरच्या मंडळींविरुद्ध चारशे अठ्ठ्याण्णव ए हे एक प्रकारे वापरलं जाणारं शस्त्र असं समजलं जातं, कारण हा एक प्रकारचा फौजदारी स्वरूपाचा गंभीर गुन्हा असतो आणि त्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद पण अशाच पद्धतीची असते. याच्यामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव ए यामध्ये शिक्षेची तरतूद काय आहे? जर का गुन्हा सिद्ध झाला तर तीन वर्षापर्यंतचा कारावास होतो, म्हणजेच तीन वर्षापर्यंत जेलमध्ये आरोपीला राहावं लागतं गुन्हा सिद्ध झाला तर. आणि हा एक दखलपात्र गुन्हा आहे. एकदा चारशे अठ्ठ्याण्णव ए ह्या गुन्ह्याखाली तक्रार दाखल झाली तर पोलिसांना ती तक्रार दाखल करून घ्यावीच लागते. केवळ इतर गुन्ह्यांमध्ये कसं समज देऊन सोडणं आरोपीला किंवा नुसती आपली नोटिसांवर सही घेऊन सोडून देणं असं करता येत नाही. चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली त्यांना हा दखलपात्र गुन्हा असल्यामुळे तो त्यांना दाखल करून घ्यावंच लागते, त्याची दखल घ्यावीच लागते. नॉन बेलेबल, ह्याच्यामध्ये जामीन सहसा मिळत नाही. म्हणजे आरोपी मस्त जामीन आणतील, जामीनदार आणतील, परंतु मेहरबान कोर्टात सहसा त्याला जामीन दिला जात नाही, त्याचा जामीन सहसा मंजूर होत नाही. जरा क्लिष्ट प्रक्रिया होते ती, कारण तो एक प्रकारचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असतो, त्यामुळे तो नॉन बेलेबल असतो, त्याला सहसा जामीन मिळत नाही. जरी आरोपीची परिस्थिती चांगली असेल, तो जामीनदार आणेल, तो जामीन आणेल, परंतु मेहरबान कोर्ट सहसा जामीन मंजूर करत नाहीत त्याच्यामध्ये. कारण एकदा एफ आय आर रजिस्टर झाली, त्यानंतर चार्जशीटची प्रक्रिया तयार झाली की नंतर मेहरबान कोर्टात ते चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली प्रकरण गेले की त्याच्यावर जामीन सहसा तरी मंजूर केला जात नाही. नॉन बे नॉन कंपाऊंडेबल आहे, म्हणजे फिर्यादीने एकदा तक्रार दाखल केली, बायकोने एकदा तक्रार नवऱ्याविरुद्ध किंवा नवऱ्याच्या नातेवाईकांविरुद्ध एकदा तक्रार दाखल केली तर ती तक्रार ती सहज मागे घेऊ शकत नाही. कारण एकदा चारशे अठ्ठ्याण्णव ए या कलमाखाली तक्रार दाखल झाली तर जे काही त्यांच्यात तडजोड होईल ती पोलीस स्टेशनमध्ये होणार नाही. मग जेव्हा ते कोर्टात प्रकरण जाईल तेव्हा मेहरबान कोर्टात झाली तर तडजोड होईल. त्यामुळे एकतर त्या फिर्यादीवर सहज दबाव आणता येत नाही किंवा फिर्यादीने एकदा चारशे अठ्ठ्याण्णव ए या खाली तक्रार दाखल केली की ती आता म्हणू शकत नाही की मला आता ती मागे घ्यायची आहे. मग तुमचं जे काही प्रकरण असेल ते तुम्ही कोर्टात जाऊनच मिटवायचं आहे, पती पत्नी आणि पतीच्या नातेवाईकांनी. सुप्रीम कोर्ट यांचे बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे हे जजमेंट आहे. यामध्ये मेहरबान कोर्टास सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांच्या असे निदर्शनास आलेले आहे की बऱ्याच वेळेला पती किंवा पतीच्या नातेवाईकांविरुद्ध विवाहित महिला काही वेळेला खोट्या तक्रारी दाखल करतात आणि कलम I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव एचा गैरवापर करतात. त्यामुळे त्या गैरवापरामुळे त्या पतीची किंवा तसेच त्या पतीच्या नातेवाईकांची पोलीस चौकशी होणे, त्यांची समाजात बदनामी होणे आणि त्यांना विनाकारण त्रास होणे या गोष्टी सहन कराव्या लागतात. त्यामुळे काही वेळेला खोट्या तक्रारींमुळे सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव एचा गैरवापर थांबवण्यासाठी सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांनी फॅमिली वेलफेअर कमिटी म्हणजे एफ डब्ल्यू सी या कमिटीला निद चारशे अठ्ठ्याण्णवचा गैरवापर थांबवण्यासाठी काही निर निर्देशन दिलेले आहेत. ते निर्देशन म्हणजे काय, तर कूलिंग पिरियड, समजुतीचा कालावधी. म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली तक्रार दाखल झाल्यानंतर दोन महिन्याचा समजुतीचा कालावधी दिला जातो. म्हणजे दोन महिने त्या कमिटीला दिलेले असतात. म्हणजे दोन महिने तक्रार दाखल झाल्या झाल्या पतीला किंवा त्या पतीच्या नातेवाईकांना अटक, तात्काळ अटक करता येत नाही, जोपर्यंत त्यांचा दोन महिन्याचा कूलिंग पिरियड पूर्ण होत नाही तोपर्यंत. आता या दोन महिन्याच्या कूलिंग पिरियडमध्ये काय केलं जातं, तर ही जी वेल्फ फॅमिली वेलफेअर कमिटी असते ती समुपदेशन करते. म्हणजे दोन्ही पार्टीला बसवून, म्हणजे प फिर्यादी पत्नी आणि आरोपी म्हणजे पती आणि पतीचे नातेवाईक यांना बसवून समुपदेशन केलं जातं. हे या कमिटीचं काम असतं. आणि पाहून पाहिलं जातं की ही तक्रार अतिशयोक्ती आहे का. अतिशयोक्ती म्हणजे काही वेळेला घरगुती किरकोळ पती पत्नीची भांडणं होतात, परंतु तक्रार ही अतिशयोक्ती म्हणजे खूप काही घडल्यासारखं, म्हणजे मगाशी मी तुम्हाला नमूद केलेले चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये कोणत्या घटकांचा समावेश होतो त्याचा गैरवापर केला जातो. म्हणजे काही वेळेला तक्रार अतिशयोक्ती असतो, किरकोळ भांडणाचं रूपांतर हे अतिशयोक्ती होतं, ते आहे काय हे पाहण्याचं काम फॅमिली वेलफेअर कमिटी करते. आणि त्यानुसार या दोन महिन्याच्या कालावधीचा पूर्ण होत होताना ती तसा अहवाल कोर्टात सादर करते. मग त्या अहवालानुसार पाहिलं जातं की सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव ए या कलमानुसार तक्रार खरी आहे की खोटी आहे. तसेच समुपदेशन झाले आणि तिथे समजा त्यांचं पती पत्नीची तडजोड झाली, मिटलं, तरी पण तसा प्रकारचा अहवाल ही कमिटी देते. मग हे काय आपोआप घडत नाही. त्यासाठी जेव्हा सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली तक्रार दाखल होते त्यावेळेस संबंधित मॅजिस्ट्रेट ही तक्रार तातडीने फॅमिली वेलफेअर कमिटीकडे पाठवतात. म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली जेव्हा तक्रार दाखल होते तेव्हा तातडीने मॅजिस्ट्रेट, संबंधित मॅजिस्ट्रेट ही तक्रार फॅमिली वेलफेअर कमिटीकडे पाठवतात आणि त्यानंतर या कमिटीचे कार्य सुरू होते. याचा उपयोग ह्यासाठीच होतो की कायद्याचा गैरवापर थांबवावा. सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली पतीला किंवा पतीच्या नातेवाईकांना विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवले जाऊ नये, ह्यासाठी ह्याचा उपयोग ह्या जजमेंटचा तुम्हाला होईल. पण आता हे जजमेंट काही केस दाखल झाल्यावर वापरायचे का, तर नाही. काही वेळेला काय होतं, आपल्यासोबतच नाही, आपल्या नातेवाईकांसोबत, आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत असं काही वेळेला घडतं की एक पत्नी असते, उदाहरणार्थ एक पत्नी असते, ती घरात घरात सासरच्यांबरोबर भांडते, पतीबरोबर भांडते, सासू सासऱ्यांबरोबर भांडते आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करते. आणि किरकोळ भांडणं असतात काही वेळेला आणि चारशे अठ्ठ्याण्णव ए हे कलम कलमा अंतर्गत जे काही ते असतील कंटेंट ते ती सांगते की किरकोळ भांडणाचं रूपांतर चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये एक कसं होईल, या पद्धतीने ती तक्रार दाखल करते. मग ती तक्रार दाखल केल्यानंतर आता बऱ्याच वेळेला ग्रामीण भागात कसं होतं, तक्रार दाखल झाली की लगेच तिचे पती पतीच्या नातेवाईकाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं जातं, फोन वगैरे येतो पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनमधून की तुमच्या विरोधात तक्रार आहे, तुम्ही लगेच पोलीस स्टेशनला या. त्यावेळेस पती आणि पतीचे नातेवाईक, त्याचे आई वडील असतील किंवा त्याचे इतर कोणी बहिणी भाऊ, हे सगळे पोलीस स्टेशनला जातात. मग काही वेळेला काय होतं, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर त्यांना सांगितलं जातं की आता तुम्हाला तात्काळ अटक होईल, किंवा त्यांना ती भीती वाटते की तात्काळ अटक होईल, किंवा गावात असं कोणीतरी सामाजिक कार्यकर्ता वगैरे ते घेऊन जातात आणि ते तिथं त्यांचं सांगितलं जातं की आता त्यांना भीतीच असते की आता हा गुन्हा नोंद झाला आहे, चारशे अठ्ठ्याण्णव दाखल झाले म्हणजे आमच्यावर आम्हाला आता लागलीच अटक होईल का? पण तसं होत नाही.
लागलीच अटक करता पोलिसांना करता येत नाही. त्यासाठी हे सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे. या जजमेंटमध्ये सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांनी हेच सांगितलं आहे की लागलीच अटक होत नाही जोपर्यंत खरंच हा गुन्हा घडलेला आहे का, चारशे अठ्ठ्याण्णव ए खरंच झालेला आहे का, हे जोपर्यंत या कमिटीद्वारे सिद्ध होत नाही, तो तसा अहवाल देत नाही, तोपर्यंत त्या पतीला किंवा पतीच्या नातेवाईकांना तात्काळ अटक करता येत नाही. हे कशामध्ये? सेक्शन चारशे अठ्ठ्याण्णव एमध्ये, म्हणजे आता नवीन बी एन एस सेक्शन पंच्याऐंशी शहाऐंशीनुसार. ठीक आहे. असंच एक ग्रामीण भागातलं उदाहरण म्हणजे एक मुलगी होती, ती शिक्षण घेत होती. त्या मुलीचं शिक्षण चालू होतं, या मुलीचं शिक्षण चालू होतं आणि तिचं तिचे घरचे एक चांगलं स्थळ आलं आहे म्हणून गावातल्या शेजारच्या मुलासोबत लग्न लावून देतात त्या मुलीचं. आणि ती कन शिक्षण तिचं कॉलेज शिक्षण चालू असतं, परंतु केवळ चांगलं स्थळ आहे म्हणून त्या मुलीचे आईवडील त्या मुलाशी त्याचं तिचं लग्न लावून देतात. लग्न झाल्यानंतर या मुलीच्या मुलीचं त्या मुलाबरोबर किंवा त्या मुलाच्या घरातल्यांबरोबर पटेनासं होतं, जमेनासं होतं. मग काही कालावधीनंतर ती माहेरी येते आणि माहेरी आल्यानंतर ही मुलगी त्या मुलावर चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत केस दाखल करते. आता ती केस दाखल झाल्यानंतर ती केस दाखल होते, तीच केस चालते, दोन्ही बाजूचे पुरावे तपासले जातात, त्याला जवळजवळ बराच कालावधी निघून जातो, तीन चार वर्षाचा कालावधी तिथेच निघून जातो. ही पोरगी आपली प्रत्येक तारखेला कोर्टात येत असते, तारखा अटेंड करत असते. त्यामुळे कसं होतंय, हिचं थोडंफार कॉलेजच्या शिक्षणावर हिचा परिणाम होतो. त्यानंतर काय होतं, हा मुलगा, ह्या मुलाचे आईवडील, त्याचे बहिणी, त्याचे बहिणीचे पती, तिने सगळ्यांना सगळ्यांवरच तिने सगळ्यांचीच नावं त्यात घेतलेली असतात. जेवढी सासरची माणसं असतील कुणालाच ठेवलेलं नसतं, सगळ्यांची नावं घातलेली असतात चारशे अठ्ठ्याण्णव एमध्ये. त्यामुळे सर्व सर्व वरातीच म्हणा, लग्नात जेवढे होते ते सगळे कोर्टात रांगेत तारखेला आलेले असतात, बसलेले असतात. ते आरोपी म्हणून असतात, त्यामुळे त्यांना तारखाला हजर राहणं गरजेचंच असतं. आणि ही फिर्यादी असल्यामुळे फिर्यादी ही येतच असते. कालांतराने काय होतं, चारशे अठ्ठ्याण्णव हे सिद्ध होतं. चारशे अठ्ठ्याण्णव आता हे मी सांगते ना, हे हे सुप्रीम कोर्टचं, सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचं जजमेंट येण्या अगोदरची ही घटना मी सांगते आपणासाठी. आता चारशे अठ्ठ्याण्णव हे सिद्ध होतं, ह्या मुलाला आणि मुलाच्या नातेवाईकांना शिक्षा जाहीर केली जाते. त्यानंतर शिक्षा जाहीर केल्यानंतर ही मुलगा आणि मुलाकडचे त्याचे सगळी नातेवाईक ही लोकं अपिलात जातात, अपील करतात आणि जामीन मिळवतात. थोडे दिवस जेलमध्येही बसतात, कारण मी तुम्हाला सांगितलं मगाशी की चारशे अठ्ठ्याण्णव ए हे कलम तसं गंभीर स्वरूपाचंच आहे. थोडे दिवस बसतात जेलमध्ये, परत बाहेर येतात जामीनवर, अटी शर्ती घालून दिलेल्या असतात मेहरबान कोर्टाने, त्या अनुषंगाने हे बाहेर येतात. आणि हा मुलगाही कुठे बाहेर येतो आणि कुठेतरी कामासाठी निघतो आणि ह्याचा जामीन चालू असतो, ह्याचे बाकीचे नातेवाईक वगैरे कोर्टात येत राहतात.
आता परत काय होतं, कालांतराने असंच करत करत जवळजवळ सहा ते सात वर्ष अशीच निघून जातात. ही पोरगी अजूनसुद्धा तारखेला येतच असते. त्यानंतर ह्या मुलीचा पूर्ण शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला असतो, प्रत्येक तारखेला येते. पण आणखीन एक गोष्ट सांगायची मध्ये, जेव्हा ह्या मुलाला आणि मुलाच्या नातेवाईकांना शिक्षा जाहीर होते कोर्टामध्ये, त्यावेळेस ही मुलगी कोर्टामध्ये बाहेर सगळ्यांना आवारात पेढे वाटते. त्यामुळे ह्या मुलाकडच्या नातेवाईकांना मुलाला त्या त्याचा फार म्हणजे आधीच राग असतो, चारशे अठ्ठ्याण्णव एला दाखल केलं त्यामुळे खरं की खोटं त्या मुलीला माहिती आणि मुलाच्या नातेवाईकांना माहिती. पण चारशे अठ्ठ्याण्णव ए दाखल केलं, वरून शिक्षा जाहीर झाली म्हणून पेढे पण वाटले. त्यामुळे त्यांना जास्तच त्यांच्या गावातल्या लोकांनाही त्यांच्या भावकीतल्या लोकांनाही त्या गोष्टीचा फार राग येतो या मुलीकडच्या अशा कृत्यामुळे. ठीक आहे. आता असं नाही की ह्यांच्यामध्ये तडजोडीचा पण प्रयत्न होतो, तडजोडीचा पण प्रयत्न होतो, मुलगी काही तडजोड करायला त्या काळात तयार नसते. असो, अपील होतं, अपिलामध्ये जामीन मिळतो, जामिनावरही बाहेर असतात सगळे मुलगा मुलाकडचे नातेवाईक. त्यानंतर तोपर्यंत ह्या पोरीचंही वय वाढत चाललेलं असतं, तिचं शिक्षणही अपूर्ण राहतं, कारण तारखांना येऊन येऊन ही पोरगी शिक्षणावर तिचं पूर्ण दुर्लक्ष होतं, कॉलेजमध्ये अटेंडन्स तिचे कमी लागतात, शिक्षणही राहत राहतं त्यामुळे तिचं. आणि त्यानंतर तिचे घरचे तिच्या लग्नासाठी मागे लागतात. आता ह्या मुलीचा असा प्रश्न झालेला असतो की घटस्फोट घेतला नसल्यामुळे, कारण अजूनसुद्धा ती त्याची कायदेशीर पत्नी म्हणूनच असते, मग ह्या मुलीने घटस्फोट न घेतल्यामुळे नंतर हिला घटस्फोटासाठी परत अर्ज करावा लागतो. कारण हिला कोणी बघायला आलं, हिच्या घरच्यांनी लग्न जमवलं की सगळे विचारणार की ह्याचं पहिलं घटस्फोट झालेला आहे का. त्यामुळे ह्या मुलीला परत त्याच कोर्टामध्ये घटस्फोटाचा केस दाखल करावी लागते. मग ती घटस्फोटासाठी तेव्हा पण ती प्रत्येक तारखेला येते. मुलगा तेव्हा कुठे बाहेर गेलेला असतो, त्याचं एक नातेवाईक आपला येत असतो तारखेला आणि थोडे दिवस येऊन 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 शेवटी ही पोरगी म्हणते मला तडजोडीने घटस्फोट द्या, कारण ह्या मुलीच्या नाते घरचेच तिच्या परत मागे लागतात. कारण किती आता समाज फॉरवर्ड झाला असेल तरी मुलींच्या बाबतीत अजूनसुद्धा आईवडील सेन्सिटिव्ह असतात आणि त्यांनी असलंच पाहिजे, कारण जवळजवळ कितीतरी वर्ष पोरीने असेच घालवले असतात, शिक्षणही अपुरं ठेवलेलं असतं. त्यामुळे त्यांनाही वाटतं की आता या पोरीचं चांगल्या ठिकाणी दुसरं लग्न लावून द्यावं. मग घटस्फोट हवा म्हणून ती दाखल करते, परत ते तारखा एक वर्षभर ते मॅटर चालतं. त्यानंतर शेवटी हीच पोरगी म्हणते की मी आता तडजोड करते, मला काहीच नको, सरळ घटस्फोट द्या. कारण ह्या मुलीचे घरचेच पुन्हा त्या बाबतीत आग्रही असतात. मग एक दिवस तो मुलगा येतो, मग दोघांमध्ये तडजोडीमध्ये घटस्फोट होतो. त्यामुळे मुलीला तर काही मिळत नाही, कारण ऑलरेडीच तिने बरेच वर्ष खाल्लेले असतात. आणि त्यानंतर हा मुलगा पण म्हणतो की मी काही देत नाही, तुला घटस्फोट हवा असेल तर घे, नाही तर राहू दे. मग शेवटी ती मुलगी, कारण मुलाचं काही प्रॉब्लेम होतच नसतो, मुलांना कधीच प्रॉब्लेम होत नसतो, अशी सामाजिक स्थितीच आहे. त्यामुळे मुलगी शेवटी काही न हे करता घटस्फोट त्याच्याकडनं काही न घेता घटस्फोट घेते.
आता ह्या सर्व गोष्टींमध्ये चारशे अठ्ठ्याण्णव ए खाली खरंच छळवणूक होते तेव्हा त्या लोकांना शिक्षा तर झालीच पाहिजे. पण जर का सुरुवातीच्याच काळात जर का मुलींच्या लक्षात येत असेल की बाबा ह्या सासरच्या लोकांमुळे किंवा त्यांच्या अशा पतीच्या वागण्यामुळे, पती किंवा सासरच्या लोकांच्या वागण्यामुळे पत्नीला त्रास होत असेल, त्या मुलीला त्रास होत असेल, तर तिने लागलीच घटस्फोट घेऊन तिथनं मूव ऑन करावं. म्हणजे तो विषय सोडून द्यावा की माझ्याशी चांगलं वागतील किंवा भविष्यात सगळं चांगलं होईल. लक्षात आले, पहिल्या स्टेजला लक्षात आलं समोरच्या व्यक्तीच्या वागण्यावरून, बोलण्यावरून किंवा त्यांनी आपल्याला दिलेल्या ट्रीटमेंटवरून जर का लक्षात येत असेल की मुलींना की बाबा नाही, आपलं पुढे होणार नाही, शक्य जमणार नाही किंवा त्रास होतच राहणार आहे आणि आत्ता त्रास दिला तर तो पुढे वाढतच राहणार आहे, तो काही कमी नाही होणार आहे, तो चमत्कार नाही होणार. माणसाचा जो स्वभाव असतो तो स्वभावच राहतो, तो काही बदलत नसतो. पण जर का आपले खटके उडत असतील किंवा आपल्याला कोणी सहन करून घेत नसतील तर मुलींनी पण लगेच तिथनं बाहेर पडलं पाहिजे. या मुलीने शिक्षण पूर्ण करायला पाहिजे होतं, शिक्षणावर लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि पुढचं स्वतःचं भविष्य चांगलं करायला पाहिजे होतं. जसं की त्या थ्री इडियट फिल्ममध्ये सांगितलं आहे ना, तो तो एक हा सांगतो ना हिरो की कोलगेट ओततो आणि म्हणतो आता हे पुन्हा भरून दाखव. तसं एखादं आयुष्य असं गेलं की ते पुन्हा रिव्हर्स घेता येत नाही. लाईफ गेली तर गेली. हे जे वर्ष आहे तिचे ते गेले ते गेले, ते परत तर येणार नाही. जे शिक्षणाचं तिचं नुकसान झालं ते झालंच. काही वेळेला मुलाला किंवा त्या मुलाकडच्या नातेवाईकांना धडा शिकवण्याच्या नादात किंवा अद्दल शिकवण्याच्या नादात आपलं स्वतःचं पण काहीतरी नुकसान तर होत नाही ना, हे बघितलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा ते मी सांगितलं ना फॅमिली वेलफेअर कमिटीमध्ये जेव्हा समुपदेशन होतं, जेव्हा पार्टी दोन्ही पार्टीला बोलवून पती पत्नी आणि जे आरोपी फिर्यादी दोघांना बोलून जेव्हा दोघांचं ऐकून घेऊन समुपदेशन केलं जातं, जर त्यावेळेस ती मिटत असेल तर मिटवून घ्यावं, जेणेकरून पुढचे आयुष्याचं नुकसान होणार नाही.